नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी थंबनेल पाहितलं व त्या सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या दिसत आहे ती सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मग या ठिकाणी प्रश्न पडलाय की सोयाबीनच्या बाजारभावात जर तेजी येणार असेल तर ही तेजी कधी येणार व सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला अखेर कधीपर्यंत पासार पार होताना दिसू शकतो. चला या सर्वात महत्त्वाचे उत्तर आता जाणून घेऊया.
बघा मित्रांनो, देशातील सोयाबीनची दर पातळी सर्वस्वी अवलंबून आहे अमेरिकेवरती. अमेरिकेमध्ये काय घडतंय, अमेरिकेमध्ये किती तेजी येते यावरती देशातील सोयाबीनचा बाजारभाव अवलंबून आहे. कारण आपण सर्वांनी बघितलं की नोव्हेंबर महिन्यात अमेरिकेनं एका पाठोपाठ एक चीन व इतर देशांसोबत सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन यांचे महाकरार केले व याच्यामुळे पस्तीसशे ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटल असणारा सोयाबीनचा बाजारभाव बेचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला. यामध्ये देशातील काही कारणंसुद्धा जबाबदार आहेत, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. पण साठ ते सत्तर टक्के तेजी ही अमेरिकेवरती अवलंबून आहे हे मात्र शाश्वत खरं आहे. जर इथून पुढचा विचार केला तर अमेरिकेने जे कॉन्ट्रॅक्ट साईन केलेले त्यांची डिलिव्हरी आता सुरू झाली. ही डिलिव्हरी पंधरा डिसेंबर नंतर वेग पकडेल, पण खऱ्या अर्थानं जानेवारी महिन्यात जेव्हा नवीन वर्षातल्या पहिल्या चार पाच दिवसांच्या सुट्ट्या संपतील त्याच्यानंतर आपल्याला अमेरिकेमधून डिलिव्हरी ही प्रचंड प्रमाणात सुरू होताना दिसेल, ज्यामुळं मागणी आणि पुरवठा यामध्ये गॅप निर्माण होईल आणि हा गॅप पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी आणेल. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे तर हा बाजारभाव आपल्याला अलगद जो आहे तो साडेबारा ते तेरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसेल. आणि याच्यामुळे कुठेतरी काय होणार आहे, जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो पंधरा जानेवारी नंतरच देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजाराला गवसणी घालताना दिसणार आहे. तोपर्यंत तुम्हाला सोयाबीनची बाजारभाव पातळी शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस पर्यंत दिसेल, पण पाच हजाराच्या भावासाठी जानेवारी महिन्याची वाट बघावी लागणार एवढं मात्र खरं. आता याला अनुसरून जर विक्रीचं आपण नियोजन केलं तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.